शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
यांनी आमचं आमचं असंच मत आहे का जितेंद्र आव्हाडवर यांनी गुन्हा दाखल करून घ्यावा Shirdi Police स्टेशनने. जर पोलीस स्टेशनने जर गुन्हा दाखल केला नाही तर याचा काय उद्रेक आणि काहीतरी आणखीन काही वेगळ्या प्रकारे आहे आंदोलनाला जायला नको. तर जितेंद्र आव्हाडने जो मूर्खपणा केलेला आहे त्या मूर्खपणाला यांनी ती नोंद करून घ्यावी. रीतसर आपण कंप्लेंट करायला आलेलो आहे Shirdi Police स्टेशनला, Shirdi Police स्टेशनने ती कंप्लेंट करून घ्यावी, आमचं एवढंच म्हणणं आहे. आणि आम्ही सगळा हिंदू समाज म्हणून आलेलो आहे.
एक सामान्य हिंदू म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे आणि हिंदू समाजाच्या कार्यकर्त्याला कुठल्याही प्रकारचं लेटर हेड नसतं.
सर तुमचं नाव काय?
माझ्या व्यक्तिगत भावना दुखावल्या गेलेल्या आहे, मी त्यासाठी आम्ही सगळे तक्रार नोंदवायला आलेलो आहोत.
काय म्हणताय? पी एस I More साहेब म्हणताय आम्हाला ते कॉपरेट करतायत, पण त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी असं सांगितलं का लेटर पॅडवर द्या. तर लेटर पॅड हा स-, सकल हिंदू समाजाचा कसं काय लेटर पॅड असू शकतो हे आम्हाला
किंवा एका व्यक्तिगत माणसाचा कसं काय लेटर पॅड असू शकतो? आम्ही कुठली संघटना किंवा कुठला पक्ष म्हणून आलेलो आहे, ते एक या देशातला एक हिंदू नागरिक म्हणून ज्याची प्रभू श्रीरामांवर आस्था आहे, ज्यांना आम्ही प्रभू श्रीरामांना आमचे आराध्य मानतो, आमचे इष्ट मानतो आणि जे संपूर्ण भारताचे राष्ट्रपुरुष आहे, अशा व्यक्तीबद्दल या जितुद्दीन आव्हाडनी म्हणजे जितेंद्र आव्हाडनी खालच्या पातळीवर जाऊन टीका केली आहे आणि आमच्या सर्वांच्या सर्व हिंदूंच्या भावना दुखवल्या आणि या भावनांचा उद्रेक होऊ नये यासाठी आम्ही प्रशासनाला सुद्धा विनंती करतोय की तुम्ही लवकरात लवकर रीतसर आमचा गुन्हा नोंदवून घ्यावा.
पण रीतसर
जितुद्दीन आव्हाडचा हिंदूंचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा, या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
हिंदुत्व के सम्मान में, प्रभु श्री राम के सम्मान में, अरे देश का बल, अरे देश का बल, सिया।
रामचंद्र की
जितेंद्र आव्हाडवर रीतसर पद्धतीने शिर्डीमध्ये Shirdi Police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करावा म्हणून आपण रीतसर पोलीस स्टेशनला अर्ज केलेला आहे. उद्या सकाळी त्याच्यावर जर गुन्हा दाखल झाला नाही तर एक मोठं जन आंदोलन या शिर्डीमध्ये नव्हे तर या जिल्ह्यामध्ये उभं राहणार आहे आणि या जितेंद्र आव्हाडला पुन्हा शिर्डीमध्ये पाऊल ठेवून देणार नाही. अशा हरामखोर जितेंद्र आव्हाडला जर प्रशासनाने लवकरात लवकर कायदेशीररित्या जर त्याच्यावर कंप्लेंट केली आणि त्याच्यावर अटक केली नाही तर आम्ही बजरंग दलाच्या वतीने, विश्व हिंदू परिषदेच्या वतीने तसेच समस्त हिंदू स समाजाच्या वतीने आम्ही त्याला आमच्या पद्धतीने जागा दाखवू. सियावर रामचंद्र की.
जय. राम के सम्मान में बजरंग दल मैदान में, प्रभु श्री राम के सम्मान में बजरंग दल मैदान में, देश का बल बजरंग दल, देश का बल बजरंग दल। हम धर्म के हैं रक्षक, हम विश्व हिंदू परिषद, हम धर्म के हैं रक्षक, हम विश्व हिंदू परिषद। सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, देश का बल बजरंग दल, अरे देश का बल बजरंग दल। जय shriram, जय shriram.
शिर्डीमध्ये जे आत जितेंद्र आव्हाडांनी श्रीरामांवर जे वक्तव्य केलेलं आहे की shriram हे मांसाहारी आहे, याबद्दल आम्ही हिंदू समाजातले अनेक लोक या Shirdi Police स्टेशनमध्ये आलेलो आहोत आणि रीतसर अर्जही आम्ही दिलेला आहे. तक्रार अर्ज देऊन आम्ही पोलीस स्टेशनला सांगितलेलं आहे की याच्यावर सकाळी आम्ही गुन्हा दाखल करणार आहे. तर दोनशे पंच्याण्णव साली दोनशे पंच्याण्णव अंतर्गत यावर आपण कारवाई करावी व त्याला तातडीने अटक करून त्याच्यावर कारवाई करावी, अशा पद्धतीचे आम्ही Shirdi Police स्टेशनला मागणी केलेली आहे.
या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या जितूसिंगचं करायचं काय?
करावा म्हणून आपण रीतसर पोलीस स्टेशनला अर्ज केलेला आहे. उद्या सकाळी त्याच्यावर जर गुन्हा दाखल झाला नाही तर एक मोठं जन आंदोलन या शिर्डीमध्ये नव्हे तर या जिल्ह्यामध्ये उभं राहणार आहे आणि या जितेंद्र आव्हाडला पुन्हा शिर्डीमध्ये पाऊल ठेवून देणार नाही.
राम के सम्मान में बजरंग दल मैदान में, प्रभु श्री राम के सम्मान में बजरंग दल मैदान में, देश का बल बजरंग दल, देश का बल बजरंग दल।